नमस्कार, दोन हजार पंचवीसमधला हा पहिला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होतोय. दोन चार दिवसापूर्वीच हा व्हिडिओ येणार होता, पण माझा आवाज थोडासा खराब होता, अजूनही आहे पण थोडा बरा झालेला आहे, तर त्यामुळं मी व्हिडिओ पोस्ट केलेला नव्हता. तर दोन हजार पंचवीसमध्ये तुमचे काय प्लॅनिंग आहेत मला पण सांगा. आणि दोन हजार पंचवीसमध्ये मी तर ठरवले नाटक नाटक करून जगायचं. तर तुम्ही म्हणाल की ही काय बडबडते, तर खरंच आहे बघा, आपण एखाद्या गोष्टीचं नाटक करता करता माणूस खरंच कधी तसं वागायला लागतोय ना, हे आपल्या आपल्यालाच समजत नाही. एखाद्या व्यक्तीच्या आपण जर प्रेमात पडलोय असं नाटक करायचं असेल तर ती व्यक्ती बरेच दिवस नाटक करत असते की मी या व्यक्तीच्या प्रेमात आहे असं दाखवायचं नाटक करत असते, पण खरंच कधी ती व्यक्ती त्या व्यक्तीच्या प्रेमात पडताना हे तिचं तिला समजत नाही. एखादी वस्तू असू दे, एखादी गोष्ट असू दे, ती मिळवायचं नाटक करता करता खरोखरच त्या गोष्टीच्या त्या वस्तूच्या कधी माणूस मागं पळायला लागतोय ना, तर त्याचं त्याला समजत नाही. ही उदाहरणं खरी आहेत बरं का. मी एक उदाहरण ऐकलेलं होतं, वाचलेलं होतं, म्हणजे कलावती आईंच्या पुस्तकात आहे, पण ते माझ्या आता ते त्यांची नावं लक्षात नाही आहेत. पण ती दोघंजण भक्तीचं सोंग घेऊन बरेच दिवस भक्तीचं नाटक करत होते आणि ते नाटक करता करता ते खरंच परमेश्वराशी कधी एकरूप झाले हे त्यांचं त्यांनाच कळलं नाही. त्यांनाच कळलं नाही की आपण खरंच भ भक्तीमध्ये लीन झालो आहे आणि नाटक करता करता खरंच आपण परमेश्वराच्या खरंच प्रेमात पडलो आहे, हे त्या दोघांना कळलं नाही आणि ते पुढं संत झाले. असं नाटक करता करता माणूस खरंच ती गोष्ट मिळवायच्या पाठीमागं लागतोय. तर मग चांगल्या गोष्टींचं आपण नाटकानं सुरुवात केली तर काय हरकत आहे. बघा, एक एक आणखी एक उदाहरण म्हटलं तर एखाद्या ठिकाणी गेल्यावर हसण्याचं नाटक करायचं आहे. आता तिथं नाटक करायचं आहे हे आपण ठरवून गेलेलो असतो. एखादी व्यक्ती ठरवून जाते की बाबा तिथं नाटक का नाटक करायला लागे नका, आपण नाटक करून हसायचं आहे. मग तसेच विषय तिथं काढले जातात आपल्याकडून किंवा त्या व्यक्तीकडून, आणि तसे विषय निघता निघता खरोखरच माणूस कधी निखळपणानं हसायला लागतोय ना, हे त्याचं त्यालाच समजत नाही. मग जर असं घडत असेल तर चांगल्या गोष्टींसाठी नाटक करण्यात काय हरकत आहे? आपल्याला आनंदी राहण्याचं नाटक करण्यात काय हरकत आहे? मग नवीन वर्षात आनंदी नसाल तुम्ही, सुखी नसाल तर आनंदी राहण्याचं नाटक करायचं, सुखी राहण्याचं नाटक करायचं. जे नाही त्याचा विचार न करता जे आहे ते कसं छान करता येईल, ठेवता येईल याचा विचार करून आनंदी राहण्याचं नाटक करायचं. आवडणाऱ्या परंतु इतरांना त्रास न देणाऱ्या अशा गोष्टी टाळून आपले छंद, आपल्या आवडी जपून स्वतःला खुश ठेवण्याचा प्रयत्न करायचा. हे नाटक अगदी रोजच करायचं. प्रत्येक वेळी मनाला समजावून सांगायचं की हे आपल्याला नाटक करायचं आहे. ज्या वेळेला आपल्या मनाला ते नाटकाची सवय लागतात त्यावेळेला बघा मनाला सांगायलाच लागणार नाही आणि आपोआप ती गोष्ट सत्यात उतरायला लागतात.
मग इतर गोष्टीप्रमाणे आनंदी आणि समाधानी राहण्याचं नाटक करता करता आपण कधी खरंच आनंदी आणि समाधानी राहायला लागलो आहे हे आपल्या आपल्यालाच समज समजणार नाही. आणि खरंच आपण एक दिवशी आपण म्हणेल, अरे हे मी नाटक करत होते आ किंवा मी नाटक करत होतो आणि हे नाटक करता करता खरंच रिॲलिटीमध्ये मी खरंच कधी आनंदी झालो, मी खरंच कधी समाधानी झालो. नसणाऱ्या गोष्टींचा कधी मग कधी विचार आपण जो सतत विचार करत असतोय तो कधी मी विचार करायचा बंद केला ते माझं मलाच कळलं नाही असं आपल्याला वाटायला सुरुवात होईल. आणि खरंच आपण ज्या गोष्टी आपल्याकडं नाही आहेत त्या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचा विचार करून आपण अगदी सुखी आणि समाधानी जीवन जगू शकू.